नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर आज करायचे आहे मस्तपैकी फरसबी. त्यासाठी मी फरसबी छानपैकी अशी चिरून घेतलेली आहे, बघू शकता, दोन चिरून घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायला आपल्याला लागणार आहे कांदा, ओलं वाटण, टोमॅटो आणि कोथिंबीर. इकडे गॅस सुरू केलेला आहे, तेल टाकून घेऊया. छान होते, आमच्यात आवडते सगळ्यांना. इकडं ठेवते मसाल्याचा. तेल जरा गरम झालं का आपण थोडेसे जिरे टाकूया आपल्या आवडीनुसार. जिरे तडतडले की कांदा, छान कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तेलात तळून घ्यायचा. छान होते, चवीला लागते भाजी. तुम्ही याची सुकी पण करू शकता आणि पातळ पण करू शकता. आता मी असं थोडासा रस्सा करणार आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम सुकी पण नाही, तशी करणार आहे ही भाजी. बघू शकता किती फ्रेश फ्रेश आहे, कालच आणलेला आहे आणि आज बनवत आहे. <laughs> गरम गरम ताजं ताजं. हां, आणि आपला मसाला राहिला की टाकायचा. भात म्हणजे भत्ते पण तळून निघेल ना. टोमॅटो टाक घेते टाकून. टोमॅटोनं जरा ओल येईल आणि मग ते कांदा ते आपलं छान तळला जाईल किंवा भाजला जाईल ना, कच्चा नको राहिला. झालं मस्त. घ्यायची अशी करून आता टाकू याच्यामध्ये मसाले. हे बघा आपला मसाला हे सुंठ आहे. त्या दिवशी पोळ्याला केलेलं ना, थोडी राहिली ठेवली ह्याच्यामध्ये, तर कशाला पण टाकता येते. राहिले दुसरीकडे केली ना <laughs> लक्षात येत नाही मग टाकायला. मी धनेपूड टाकले, आता जिरेपूड टाकलेले आहे, थोडीशी हळद आणि आपलं चवीनुसार किंवा आवडीनुसार तिखट. वा, मस्त झालेला आहे मसाला तयार. आता आपण ही टाकून घेऊया फरसबी छान चिरून धुवून घेतलेली. आता चवीनुसार मीठ, ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कळलं का? आणि कोथिंबीर दिसणार नाही पण आपल्या आवडीला म्हणजे आपल्या चवीला <laughs> टाकायची. मला खूप टोमॅटो आणि कोथिंबीर पाहिजेच पाहिजे. आता बघू शकता छान कशी दिसते भाजी. आता ही आपली जास्त मंद गॅसवर जास्तीत जास्त दहा मिनिट, दहा मिनिटात शिजते. हा कसे आहे, अजून शिजायची आहे. तर थो जर कुणाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि नाही टाकला तरी छानच. थोडीशी पातळ करायची असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, नाहीतर नाही टाकला तरी चालतंय. हे बघू शकता अशी भाजी आज मी केलेली आहे. कशी आहे, मस्तपैकी शिजवून घेते. शिजवल्यानंतर खाण्यासाठी तयार आपली भाजी, फरसबीची भाजी. वा, चला घेते आता मी शिजवून.